रायगडच्या खलबतखान्यात अंथरल्या लोड गिरद्यांच्या खाशा बैठकीवर राजे बसले होते. बैठकीत कुलेश, रूपाजी, खंडोजी बल्लाळ, निळोपंत, प्रल्हादपंत, कर्नाटकातून पाचारण केलेले गोपाळ पंडित, धनाजी जाधव अशी खास मंडळी बसली होती. निळोपंतांनी खलबताचा हेत खोलला. इदलशाही तर पडली, तिचेच सरदार गाठीशी घेत गनिमानं दुतोंडी हमला पुकारला आहे. एकीकडून गोवळकोंड्याचा मुलूख आणि दुसरीकडून आपला कर्नाटक पटात घ्यायचा इरादा आहे त्याचा. त्यासाठी खुद्द आम्हीच फौजीबळानं कर्नाटक प्रांतात उतरलो आहोत. राजांनी खलबत आपल्या हाती घेत नजर सर्वांवर फिरविली. म्हैसूरचा याचप्पा नायक यास बरा धडा देणं आहे. विजापूरच्या घेरात औरंगला मदत करून तो दबा धरून आहे. हरजींच्या कुमकेसाठी आम्ही केसोत्रीमल व संताजींना धाडलंच आहे. आता आम्हीच उतरू त्यांच्या साथीला. धनाजी, रूपाजी, खंडोजी तुम्ही बरोबर असा आमच्या. पेशवे राणीसाहेबांच्या शिक्कामोर्तबाने इकडील कारभार हुशारीनं बघतील. खलबतातील प्रत्येकजण कान लावून राजाज्ञा ऐकत होता. पेशवे, आम्ही येत असल्याचा थैलीस्वार धाडा जिंजीला हरजींच्याकडे. जे इथं अवघे राहणार आहात ते आपापल्या जागी बरे नेटाक असा. औरंगच्या फौजा मुलुखात घुसू म्हणतील त्यांना कुबल जागी गाठून शिकस्त देण्याची शर्थ करावी. खलबतातल्या मंत्रिगणांना वाटले कर्नाटकाच्या स्वारीत राजे आपल्याबरोबर कुलेशांनाही घेतील, पण कुलेशांवर त्यांनी तिसरीच जोखीम सोपविली. कुलेश, तुम्ही शहजादा गेल्याचं पाहून फिरंगी सुलूक मोडून उचल खाऊ बघतील, त्यावर बरं ध्यान ठेवा. बराच वेळ खलबत चालले. अगदी बारीक सारीक सूचना मागे राहणाऱ्या सर्वांना राजांनी दिल्या. पुन्हा भंडारा परडी फिरली. खलबत उठले. पहाऱ्याच्या एका धारकऱ्यानं खलबताच्या मिटल्या शिळेला आतून हत्यारमुठीचा सांकेतिक ठोका दिला. शिळा खोलली गेली. उजेड व वारा अंगावर घेत राजे शिळेबाहेर पडले. त्यांच्या मनात कर्नाटकाचे विचार घोळू लागले. त्यांना कल्पनाही असायचे कारण नव्हते की जिंजीला हरजीराजांच्या खासेवाड्यात केसोत्रिमल आणि हरजीराजे यांची ऐकणाऱ्याचा थरकाप उडावा अशी जंगी तोंडातोंडी जुंपली होती. कारण काय होते त्याचे?
सेंट जॉर्ज येथील टोपीकरांच्या वखारींवर देखरेख ठेवण्यासाठी हरजींनी नेमलेल्या गोपाळ दादाजींच्या जागी केसोपंतांनी आपल्या अखत्यारीत चिमाजी पंडितला नेमले होते. गोपाळ दादाजी कडक शिस्तीचे असल्याने टोपीकरांना मानवणारे नव्हते. त्यांची बदली करावी म्हणून सेंट जॉर्जच्या वखारवाल्यांनी केसो त्रिमलांना बक्षीस देण्याचे ठरविले होते. हा सारा घालमेलीचा करिना हरजींच्या कानी पडला होता. केसो त्रिमलांची त्यासाठी खरड काढल्याने त्यांचे व त्रिमलांचे संबंध मनोमन बिघडले होते. कर्नाटक स्वारीची पूर्वतयारी म्हणून मोरस, कोडग, मलेय व तिगुड येथील नायकांना मदतीसाठी पत्रे धाडण्यात आली. या स्वारीत हरजींना पावलोपावली नडणाऱ्या म्हैसूरच्या चिक्कदेवरायला खिळते करून हरजींचा भार हलका करायचा होता. औरंगजेबाच्या धास्तीने विजापूर आणि गोवळकोंडा दरबारांनी राजांना खंडणी आणि नजराणे पाठवल्याची बाब चिक्कदेवरायाला मुळीच पसंत नव्हती. आदिलशाही पडल्याचा फायदा घेऊन आपण बादशहाचेच आहोत असे वरकरणी भासवत चिक्कदेवरायाला कर्नाटकातील मिळेल तेवढा आदिलशाही मुलूख मारायचा होता. रायगडावर कर्नाटक स्वारीची जय्यत तयारी झाली. हरजी राजांना आगेवर्दीचे खबरगीर धाडण्यात आले. स्वारीत राजांच्या सोबतीला जाणारा खंडोजी, रुपाजी, धनाजी, गोपाळ पंडित असा मेळ सिंहासन सदरेला एकवटला. श्रीसखींचा निरोप घेण्यासाठी राजे देवमहाली आले. घोटीव शिसवी देव्हाऱ्यात पूजलेल्या कुलदेवता जगदंबेला आणि आबासाहेबांच्या नित्यपूजेच्या शिवलिंगाला त्यांनी नमस्कार केला. देव्हाऱ्याशेजारी बाळराजांसह उभ्या असलेल्या येसुबाईंनी त्यांच्या हाततळव्यावर तीर्थजल दिले. ते ओठानाड करीत राजांनी पसरल्या हातांनी बाळराजांनी जवळ घेत विचारले, येता आमच्या संगती जिंजीला? आणि मग हसून त्यांची पाठ थोपटली. प्रवासात स्वारीनं तब्येतीला जपून असावं, पल्ला लांबचा आहे. येसुबाई बाळराजांना पुन्हा आपल्या जवळ घेत म्हणाल्या, आबासाहेब असेच स्वारीला म्हणून कर्नाटकात गेले. जागोजागचं बदलतं पाणी त्यांना बाधिक झालं. तशागत गडावर येताच सूर्यग्रहणाच्या दिवशी कुशावर्ताच्या टाक्यात गळाभर पाण्यात उभं राहून त्यांनी दानं वाटली आणि विषमज्वरानं बिछायतीला खिळून पडले ते. स्वारी शिकारीची सवयच झाली आहे आम्हास. आम्ही आमची नका काळजी करू. शिवाय घालावा खाडीत घोडा म्हटलं तरी कर्नाटकात दर्याही नाही. तुम्ही काळजी राखा. तुम्ही काळजी राखा ती इथल्या कारभाराची. तुमच्या शिक्के मोर्तबावर अडीनडीचं सर्व चालवावं असं सांगून ठेवलं आहे आम्ही पेशव्यांना. येऊ आम्ही? राजे जायला वळले.
थांबावं थोडं स्वामींनी. पुढे होत येसुबाई राजांच्या तिबार पाया पडल्या. एक मागणं आहे, आठवणीनं पुरं करावं स्वारीनं. येसुबाई म्हणाल्या. बोलावं श्री सखींनी. बरेच दिवस मनी घोळणारं एक राहून गेलंय. आम्ही नाही, निदान स्वारीनं तरी ते पुरं करावं. येसुबाई देव्हाऱ्याकडे बघत थांबल्या. बोला, अशी कोणती बाब आम्ही असताना मनी रेंगाळती ठेवावी लागली? थोरल्या आबासाहेबांची छत्री कर्नाटक प्रांत हेदिगेरीस आहे असं नुसतं ऐकून आहोत आम्ही. कधी जाणं घडलं तर स्वारींसह जोडीनं पाद्यपूजा करावी त्या छत्रीची असं कैक वेळा येऊन जातं मनी. स्वारी जातेच आहे, आठवणीनं पाद्यपूजा करावी. राजे येसुबाईंच्याकडे बघतच राहिले. त्यांनी तर मनोमन हे केव्हाच ठरवून टाकले होते. शहाजीराजांच्या न आठवणाऱ्या मुद्रेला डोळ्यांसमोर आणण्याचा त्यांनी खूप यत्न केला, जमले नाही. तुमचं मागणं नव्हे, आज्ञा आम्ही बरी ध्यानी ठेवू. खरं तर तुम्हासच संगती नेलं असतं आम्ही, पण. पुढे काहीच न बोलता राजे देवमहाला बाहेर पडले. रामराजांच्या वाड्यात त्यांची वाचपूस करून येसाजी दाभाड्यांना आवश्यक त्या सूचना करून सिंहासन सदरेला आले. <clears throat> महाडघाटाने 30,000ची घोडा व पावलोकांची फौज पहिल्या मुक्कामाला किल्ले पन्हाळ्यावर आली. इथे मलोजी बाबा आणि हंबीरराव राजांच्या आगवानीसाठी पाच दरवाजात उभे होते. फार दिवसांनी राजांची ही पन्हाळ भेट होती. पाच दरवाजातच चंद्रावतारची मांड मोडून पायउतार होताच ते मलोजींना व हंबीररावांना म्हणाले, चला प्रथम रंगरूपी शिवपिंडीचं दर्शन घेऊ सरलष्कर, चलावं. हंबीरराव, मलोजी, खंडोजी, धनाजी राजांच्या पाठीशी झाले. मामासाहेब, आता औरंगनं गोवळकोंडा आणि आपला कर्नाटक चालीखाली धरलाय. आम्ही त्यासाठी जिंजीला उतरतो आहोत. जाता जाताच राजांनी सरलष्करांना मनची चिंता बोलून दाखविली. कळलंय आम्हासनी ते. पन्हाळा आणि बेळगाव मारायची लई झायली केली त्याच्या रणमस्त राहुल्लानी. पर आम्ही हाव, मलोजी हायत, पार पिटाळलंय तेसनी. तुम्ही आहात म्हणून पन्हाळा कोल्हापूर भागाची धास्त वाटत नाही आम्हास. बोलता बोलता मंडळी बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी असलेल्या रंगरूपी शिवपिंडीच्या घुमटीजवळ आली. दर्शनासाठी घुमटीत गेली.
मलोजी हंबीररावांना पन्हाळा प्रांताच्या सर्व सूचना देऊन एक मुक्काम पन्हाळ्यावर टाकून राजे सैन्यासह सुतकट्टीच्या बारीनं बेळगावला जायला वेशीवर आले. निरोप द्यायला आलेल्या हंबीररावांना त्यांनी खांदा भेट दिली. न राहून हंबीररावांनी विचारले, रायगडाचा काय हाल हवाल धनी? तो सवाल आपल्या ताराऊसाठी हंबीररावांनी विचारला आहे हे ताडूनच राजे म्हणाले, सारं सुक्षेम आहे. आमच्या ताराऊ चखोट आहेत. राजांनी सर्वांचा निरोप घेऊन पन्हाळा सोडला. मजल दरमजल करत फौज बेळगाव, धारवाड, गदग, चिक्कनहळ्ळी, चिक्कबाळापूर असे मुक्काम करत नंदीदुर्गाजवळ आली. नंदीदुर्गाचा कोट नजरटप्प्यात येताच राजांच्या आठवणींचे टाके डहुळले. याच नंदीदुर्गाला घेर टाकायला ते एकदा आले होते. कोणाबरोबर? दिलेर संगती. त्या आठवणी गेल्या, तो दिलेर गेला. दोड्डबाळापूर तिरुवनमलईमार्गे राजांची फौज जिंजीच्या वेशीत आली. वेशीत हरजी राजे आगवानीसाठी उभे होते. त्यांच्या डावे उजवे केसो त्रिमल, संताजी, जैताजी काटकर, दादाजी काकडे, तिमाजी हणमंते अशा आसामी उभ्या होत्या. चंद्रावतावरून राजे पायउतार होताच त्यांच्या स्वागतासाठी कर्नाटकाच्या तोफांची भांडी फुटली, नौबती झडल्या. पुढे होत राजांनी हरजींना खांदा भेट दिली. कर्नाटक प्रांताच्या आणि बरोबर आणलेल्या माणूसमेळासह ते जिंजीच्या कोटाकडे पालखीतून निघाले. त्यांच्या मनी आबासाहेबांच्या आठवणी दाटून आल्या. केवढ्या पल्ल्याची त्यांची दृष्टी! कुठे रायगड, कुठे जिंजी! हे सारे त्यांनी उभे केले. आग्र्याच्या कोठीतून सलामत सुटल्यावर ते राखण्यासाठी आम्हास पडेल ते मोल द्यावे लागणार. सारे जिंजीकर गच्ची माळवत धरून शिवपुत्राचे दर्शन घेत होते. औरंगजेबाला पिछेहाट घ्यायला लावणारा राजा डोळे भरून पाहत होते. सर्वांना त्या उमद्या जवान रूपाचा अभिमान वाटत होता. राजे जिंजीच्या कोटात आले. बालेकिल्ल्यातील हरजींच्या खासेवाड्यातील हमचौकात राजांना त्यांच्या भगिनी अंबिकाबाई एक तेवत्या निरंजनाचे तबक घेऊन सामोऱ्या आल्या. सोनमोहरांनी राजांचा सत्का उतरून त्यांनी आपल्या बंधूंना ओवाळले. दोघा बहीण भावांच्या डोळ्यात निरांजनाच्या उजेडात एकाच सत्याची राजवेदना वितळून पाझरताना दोघांनाही जाणवली. मोगली कोठडीत खुलदाबादेला बंदिस्त पडलेल्या राणूअक्का आणि दुर्गाबाई यांची. ती परती सारत राजे पुढे होत झुकले. आपल्या अक्कासाहेबांच्या पायांना बोटे भिडवितानाच त्यांनी घोगरट विचारले, बऱ्या आहात?
जी, गोमटे आहोत. आमच्या येसुबाई बाळराजे कसे? अंबिकाबाईंनी तबक दासीच्या हाती देत राजांना खांदे धरून उठते घेताना विचारले. किती वर्षानंतरची भेट होती ही दोघा बहीण भावंडांची. दोघांनाही शेवटच्या समयी आबासाहेबांची भेट घडली नव्हती. विचारायला सवाल कैक होते दोन्ही मनात. दुपारचे थाळे होताच राजे व हरजी खासेवाड्याच्या सदरेच्या बैठकीवर बसले. कर्नाटक व दौलतीच्या खाशा आसामी बगलेने दुहाती उभ्या राहिल्या होत्या. सदरेवर कर्नाटकी उंची रुजामे पसारले होते. कासवाच्या माटाची पानदाने मांडली होती. दक्षिणी तलमवाणाचे आडपडदे चौहातीच्या दरवाजावर सळसळत होते. हरजींनी छत्रपतींना प्रवासाचा हालहवाल विचारला. हरजींनी नुकताच गोवळकोंड्याचा कर्नाटकातील अकेरा, सौंदीपत्ती, कोतवारा असा मुलूख कब्ज केला होता. त्याची माहिती दिली. संताजी घोरपड्यांना हातरोख देत हरजी म्हणाले, बाकी संताजी, ही आसामी फार मोला वकुबाची धाडली तुम्ही राजे. आणि आमचे केसोपंत? राजांनी त्रिमलांकडे बघत विचारले. हरजी क्षणभर घोटाळले. तांबुलाच्या निमित्ताने समोरचे पानदान पुढे घेत त्यांनी सवालाला कसबाने बगल देत तिसराच सवाल आपणहून खडा केला. एवढी आदिलशाही जोरावारीची, पण नाही टिकली ती औरंगजेबापुढं. आता गोवळकोंड्याचा मोहरा धरलाय त्यानं. तुम्हास काय वाटतं पुढचं राजे? हरजींनी सवालाला बगल दिले हे राजांनी जाणले, पण त्यांनी उभा केलेला पेचही महत्त्वाचा होता म्हणून गंभीरपणे ते हरजींना म्हणाले, तुम्ही जमेल तेवढा इदल आणि कुतुबशाहीचा मुलूख आत्ताच दस्त करून घ्या. उद्या त्याचेच निमित्त करून मोगली फौजा प्रांतावर उतरतील. फार काळ नाही तर धरायचा तग धरायचा आता गोवळकोंडा. ते ऐकताना सारी सदर ताणावर पडली. तो सुमार करण्यासाठी हरजी म्हणाले, कांजीवरमजवळ याचप्पा नायकाशी झाली आमची हातघाई वांदिवासच्या मैदानात. हे संताजी होते संगती. पार पिटाळला आम्ही याचप्पाला म्हैसुराकडे. तिथला चिक्कदेव ओडियार कुमक मागतो आहे आमची. बेंगळूर भागात मोगलांचा कासम खान फिरतोय. त्याला शिकस्त द्यायचा इरादा आहे चिक्कदेवाचा. चिक्कदेव आसामी कशी? राजांनी हरजींना विचारले. जी, सुलुखाचे संबंध राखण्याजोगी नाही. राजांच्या भेटीसाठी खासा येणार चिक्कदेवराय.
पण त्यांचा बेंगळुरावर डोळा आहे. बराच वेळ राजे हरजींची कर्नाटक प्रांतावर बोलणी झाली. इथून बेंगळूर किती मजलांवर राजे? छत्रपतींनी हरजींना विचारले. जी, असेल की 7-8 मजलांवर. त्या सवालाचा नीट अंदाज न लागल्याने हरजी गोंधळले. हेत काय राजांचा? त्यांनी विचारले. चला, जिंजीचा कोट तरी नजरेखाली घालू. बोलणे थांबवून सदर सोडत राजे उठले. बोलणे थांबवून सदर सोडत राजे उठले. सर्वांसह त्यांनी किल्ल्यावरचा बुरुज अन बुरुज पाहिला. किल्ला भक्कम तटबंद होता. बुरुजाबुरुजावर मारगिरीची तोफभांडी नीट मांडली होती. चौक्या पहारे पुरेसे ठेवून हरजींनी किल्ला बंदिस्त राखला होता. त्यांच्यासह किल्ल्यावरचा शिलेखाना, अंबार कोठार, खजिना, दारू कोठार नजरेखाली घालून समाधानी झालेले राजे हरजींना म्हणाले, हा कोट गाठीचा आहे असे आबासाहेब आम्हाला पन्हाळ्याच्या अखेरच्या भेटीत म्हणाले होते. तुम्ही ही गाठ चावरसारखी खूप बंदिस्त आवळली आहे. राजे, आम्हा संतोष आहे. 2 दिवस झाले. इक्केरीच्या राणी चन्नम्माचा राजांना भेटण्यासाठी दूत आला. राणीचा नवरा वेडसर असल्याने तीच इक्केरीचा राज्यकारभार बघत होती. तिला म्हैसूरचा चिक्कदेवराय ताप देत होता. तसा चिक्कदेव पुरा धोरणी होता. थोरल्या महाराजांनी कर्नाटकावर स्वारी करून बराचसा मुलूख कब्ज केला ही बाबच त्याला खटकत होती. तो आपल्या भोवतीच्या इक्केरी, रामनाड, मदुरा येथील नायकाचे प्रांत कुरतडत होता. एकोजी काकांची राजधानी बेंगळुरूहून तंजावरला हल्ल्यापासून तर चिक्कदेवाचा बेंगळूरवरच डोळा होता. चिक्कदेवाविरुद्ध हरजींना मदत करण्याची आज्ञा व्हावी असा निरोप घेऊन राणीचा दूत आला होता. त्याने राजांना नजराणा देऊन राणीचा निरोप सांगितला. बाई माणूस असून धाडसाने कारभार हाकणाऱ्या चन्नम्मा राणीला मदतीचा शब्द देऊन राजांनी तिला आदरपूर्वक फेर नजराणा पाठवून दिला. हरजींच्याकडून त्यांनी जिंजीभोवती असलेल्या मदुरा, म्हैसूर, रामनाड ह्या नायकांची काय काय चाल आहे याची माहिती घेतली. मोरस, तिगुड, कोडग, मलेय येथील दूतही येऊन राजांना भेटून गेले. त्यांना मरातब देऊ करून लवकरच आपण एक मोठी मोहीम खोलणार, त्यात मदत करावी असा त्या दूतांकरवी सर्व नायकांना राजांनी शब्द टाकला. दिवस उकाड्याचे होते. रात्रीच्या भोजनानंतर राजे हरजींच्यासह दिवाणी महालात चौपाळ्यावर बसले होते. हरजींना राजांचा पुढचा बेत काय असावा याचा साधारण अंदाज आला होता. पण मध्येच राजांनी बेंगळूरबद्दल एकदा विचारले असल्याने तो अंदाज पक्का झाला नव्हता. अचलोजीच्या फितव्याने संतापून ते बेंगळूरवर उतरतात की काय अशी एक शंका हरजींना होती. चौपाळ्याच्या लोखंडी सळ्या कुरकुरत होत्या.
जागोजाग टेंभ्याखाली हत्यारी पहारे उभे होते. राजांचा मनचा हेतू जाहीर व्हावा म्हणून हरजींनी विचारले, बेंगळूर किती मजल्यांवर आहे असं विचारलं होतं राजांनी. अचलोजी पोरवयाचे. काकासाहेबांच्याकडं बघता आम्हास वाटतं. फिरता चौपाळा पायाने रोखत हरजींचा बोलत तोडत राजांनी विचारले, आता श्रीरंगपट्टण किती मजल्यांवर ते सांगा. हरजींनी बांधला होता तोच अंदाज राजांच्या तोंडून बाहेर आला. म्हैसूरच्या चिक्कदेवरायाचे मातब्बर ठाणे असलेल्या श्रीरंगपट्टणची आता गय नाही हे हरजींनी ताडले. जी, तेही असेल 7-8 मजलांवर. आम्ही खासाच घ्यावं म्हणतो चिक्कदेवाचं श्रीरंगपट्टण घेरात. तुमच्या दिमतीची निवडक लढाऊ आसामी फौजसुद्धा द्या आमच्या संगती. मोरस, तिगुड, कोडग व मलेच्या नायकांना आम्ही घेर टाकताच श्रीरंगपट्टणवर चालून येण्यास हरकोर द्या. बेंगलूरवर डोळा ठेवणाऱ्या चिक्कदेवाचे त्याशिवाय नाही उघडायचे डोळे. हे बरं झालं. इतरास नडतो तसा हा चिक्कदेव आम्हालाही जागोजाग नडतोच आहे. आम्हीही येऊ तुमच्या संगती त्याच्या समाचारास. हरजी हुरुपाने म्हणाले. गरज नाही त्याची राजे, तुम्ही जिंजी राखून असा. कासम रणमस्ताच्या फौजा दौडताहेत प्रांतात. मोहिमेच्या सिद्धतेला उद्याच लागा. प्रांताचे जाणकार खबरगीर मात्र द्या तुमच्या फौजफळीबरोबर. बराच वेळ राजे श्रीरंगपट्टणच्या घेराचा आराखडा मनाशी बांधत राहिले. हरजी मोहिमेच्या तयारीची आखणी करत राहिले.